समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या वतीने कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यात आले. सर्वसामान्यांना शिक्षणाची कवाडे खुली करणारे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मश्री कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून मिरज येथील कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास मिरज विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद इनामदार, गुंठेवारी संघर्ष समितीचे प्रदेशाध्यक्ष श्री उत्तम आबा कांबळे, संजय गांधी निराधार योजनेच्या माजी अध्यक्षा सौ वंदनाताई चंदनशिवे यांच्यासह सांगलीचे दलित नेते अर्जुन कांबळे यांच्या हस्ते कर्मवीर भाऊराव पाटील यांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती. भाऊरावांना यांचा जन्म आपल्या मिरज तालुक्यातील दुधगाव या गावचा, ते सांगली जिल्ह्याचे भूमिपुत्र, त्यांची आज जयंती, ज्यांनी बहुजन समाजाला शिक्षणाची दारं आणि कवडं त्या ठिकाणी खुलं करून दिली आणि गोरगरिबांच्या मुलांना त्यांनी शिक्षणाचं प्रवेशद्वार त्यांनी करून दिलं आणि गोरगरिबांच्या मुलांना, बहुजन समाजाच्या मुलांना महार मांग ढोर चांभार साळी माळी तेली तांबोळी वंजारी पिंजारी अशा गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणाची दारं उघडून देणारे महान शिक्षण महर्षी आदरणीय भाऊराव अण्णा यांचा जन्मदिवस आज आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही साजरा करण्यासाठी आणि त्यांना पुष्पहार घालण्यासाठी आलेलो आहे. अण्णांच्या चरणी आम्ही हीच प्रार्थना केलेली आहे की आता दोन हजार चोवीसला विधानसभा लागलेली आहे, या विधानसभेमध्ये अण्णांच्या आवडीचा जो समाज आहे बौद्ध आणि मातंग समाज यांची या मिरज तालुक्यामध्ये बेचाळीस हजार मतं आहेत आणि चर्मकार आहेत सात हजार मतं आणि ढोर समाजाची आहेत पाच हजार मतं. त्यामुळं अण्णांच्या चरणी आम्ही प्रार्थना केलेली आहे की ह्या वर्षी दोन हजार चोवीसला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार म्हणजेच महाविकास आघाडीला या ठिकाणी बौद्ध किंवा मातंग समाजाला या ठिकाणी उमेदवारी मिळावी. आम्ही मागणी केलेली आदरणीय वंदनाताई चंदनशिवे, आदरणीय उत्तमआबा कांबळे साहेब, आदरणीय अर्जुन कांबळे साहेब आणि मी स्वतः प्रमोद इनामदार या चौघांनी आम्ही रीतसर महा महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे शरदचंद्र पवार गटाकडे त्या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि या नेत्यांना आणि या पक्षाला बौद्ध आणि मातंग समाजाला या ठिकाणी उमेदवारी मिळावी म्हणून त्यांना सुबुद्धी देवो आणि अशा अशी आम्ही या ठिकाणी अण्णांच्या चरणी प्रार्थना केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संविधान दाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगे बाबा महाराज यांच्या विचाराने प्रेरित होऊन शिक्षण महर्षी कर्मराव भाऊराव पाटील अण्णा यांनी शिक्षणाची सुरुवात केली, रयत शिक्षण संस्था स्थापन केली आणि या संस्थेच्या माध्यमातून बहुजनांची मुलं शिकवायचं जे केलं, या कर्मवीर अण्णांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही अभिवादन करतो. आणि आत्ताच आमचे मित्र, आमचे नेते प्रमोद इनामदार यांनी जे सांगितलंय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, शरद पव चंद्र पवार पक्षाचा मिरज विधानसभेचा हा आमदार बौद्ध आणि मातंग समाजाचा झाला पाहिजे. याचं कारण आमची मतं या मिरज विधानसभा मतदारसंघात बेचाळीस हजार आहेत. आम्ही सर्व केलेला आहे. मिरज विधानसभेच्या मतदारांची आमच्या चौघाविषयी मागणी आहे. आज आमच्या भगिनी वंदनाताई चंदनशिवे असो, आमचे वीर सिद्धनाकाचे वंशज प्रमोद इनामदार असो, आमचे नेताजी कांबळेचे सुपुत्र अर्जुन कांबळे असो, मी स्वतः उत्तम कांबळे गेली पक्ष स्थापन झाल्यापासून या पक्षात काम करतोय. आम्हा चौघामध्ये एकमत झालेलं आहे. आम्हा चौघापैकी कुणाला जरी उमेदवारी दिली तरी आम्ही एक दिलानं या मिरज विधानसभेचा किल्ला अबाधित राखून आम्ही विजय होणार आहे. आमचं या ठिकाणी पक्षाला विनंती आहे की बाहेरचा पक्षाचा उमेदवार, बाहेरच्या गावचा उमेदवार या मिरज विधानसभामध्ये चालणार नाही असं मतदारांनी ठरवलं आहे. आणि त्यासाठी मिरजेचा आमदार हा बौद्ध मातंग समाजाचाच झाला पाहिजे, अशा पद्धतीचा आम्ही अण्णांच्या चरणी वंदन करून अभिवादन करतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.